अहो पण जरा तर शिकू द्या की त्यांना पण.
अगं पण ते गड्यांचं काम असतं का? बायकांची कामं बायकांनीच करायची असते ती.
तुम्ही तर घेऊन बसत जावं की.
तिने किती काम करायची घरी? तू तू तिला म्हणते दिवस सकाळी उठल्यापासून रात्री झोपपर्यंत ती काम करते, कसं तुला काय कळत नाही?
तुम्हाला माझं काय वाटत नाही? रात्रीचं मी कसं बसून राहते माझं मला माहिती आहे.
दिवसभर काय करते?
तुम्ही सगळेजण फार गोरत गोरत झोपलेले असतात.
दिवसभर झोपतेच ना.
मी किती उशीरपर्यंत दोन दोन तीन तीन तास असं बसून राहते. तुम्हाला काय वाटत नाही?
अगं पण बाळाचा हलका करायला लागली तू.
अहो
आणि त्या बाळाचा दिवसभर तर काय तापच नाही आणि कसलंच म्हणजे.
बाळाचा हाल नाही करते. दिवसभर बाळाचा त्रास नाही. ती दुसरं बाळ आहे ना, त्या बाळाच्या मागं पळावं लागतंय.
ते आई सांभाळत नाही काय? काय खोटं बोलते आई?
ऐका की, खोटं बोलत नाही.
खोट.
विचारा तुम्ही सगळ्यांनाच, माझ्याच नावानं ओरडतात. तिला घे, तिला बघ, उलताना घे, ती तिला तिच्या मागं पळावं लागतं. तुम्ही तिचं औषध पण वा.
कधी एखाद्या बारीला म्हणलं असेल उंतानं घे, आज दिवसभरात तर काय स्वताप नाही त्याचा ल्या- पोरीचा.
तुम्हाला कसं आहे ना, माझं खरंच काही दिसत नाही. माझा त्रास पण तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला फक्त आहे ना तुमचं तुम्हालाच दिसतं बस.
अगं पण एवढं बारकं ले लेकरू आहे, पण त्यांना कसं घ्यायचं हे कळतंय का तुला?
मी रात्रीचं नाही जागणार, मी खरं ते सांगते. तुम्ही शिका कसं घ्यायचं कसं नाही घ्यायचं ते तुम्ही खरंच शिका. मा माझे हाल खरंच करू नका. मी रात्र रात्रभर नाही जागी राहू शकत.
अगं भीती वाटते ग, म्हणजे ती बारकं आहे अजून बाळ. सहा महिन्यात झालं ना, सहा महिन्यात झाल्यानंतर मग करता येईल म्हणजे
मग शिक
त्याला एवढं एवढं बारकं ती घेता पण येत नाही, काय करता येत
बाळ.
मग सहा महिने तुम्ही माझी काळजी नाही घेणार?
नाही. अवघडलं केलं म्हणजे पुन्हा काय करायचं?
अगं तुझी काळजी घेतोय की तुझी काय
कसं घेताय? तीन तीन चार चार तास मी असं बसून राहते रात्रीचं. तेव्हा कोण मग मग तीच म्हणते ना, माहिती नसतंय ना, तुम्ही खरंच येऊन बघत जावा.
बाळ काय रात्रभर तीन तीन चार चार तास तुला बसून ठेवते असं
आवाज जरी आला तरी कोण उठत नाही माहितीये का? पर गोरून गोरून झोपून राहतं की.
कसं आहे, येळेवर आम्ही दमून जातोय, त्यामुळं संध्याकाळला झोप लागते. दिवसभर करतोय आम्ही.
कसं व्हायचं सांगा? असं बोलल्यावर कसं व्हायचं?
तुम्हाला कसं पटतंय ते तुम्ही बघा. तुम्हाला कसं पटतंय ना ते तुम्ही बघा, जाऊ दे.
पण कसं आहे, लेकराचा ताप दिवसभर तुला काय नाही, दिवसभर तू झोप काढू शकते ना.
लेकराचं ताप नाही, दिवसभर कालवा असतंय घरामध्ये, कसं झोपायचं सांगा आता.
आता एवढं ऍडजस्ट होत नाही.
ऍडजस्ट मग तुम्ही मला सांगा कशा कशात ऍडजस्ट करू मी, मला सांगा तुम्ही. आणि खरंच ओरडायला लावू नका.
आता घा कालवा कशाचा आहे?
तर ह्याच्यात कालवाचा काय विषय नाही.
आता घरात कोण तर असतंय का?
नॉर्मली तुला बोलतोय, तू नॉर्मली बोल की आमच्यासोबत.
घरात किती कालवा असतंय.
पण तुला कोण बोल म्हणलं पण नाही, फक्त म्हणतोय बा.
अहो तुम्ही साधं त्या आरूला औषध पण पाजत नाही.
अजून पण अजून पण म्हणतोय तुला नॉर्मली बोल.
मग मला चिडचिड होती ना या गोष्टीची की मी मला त्रास होतो तरी पण तुम्ही बघत नाही ती.
हम्म.
सकाळची औषधं तुम्ही तिला पाजत नाही, संध्याकाळची औषध तुम्ही आरूला पाजत नाही.
हम्म.
सगळीकडनं सोडून टाकायला लागले, दिवसभर बाहेर जाता. मग ठीक आहे, तुम्ही दिवसभर दिवसभर ऐका की, दिवसभर बाहेर फिरा,
दिवसभर बाहेर जातो, काय जर कामानुसार जातो, काय बोंबलत फिरायला नाही.
तू अगं त्याला तो आडवं बोलते.
रात्रीचं जागा.
आ- तुला खरंच आमच्या टायमाला सांगते, आ- आमचा सकाळी याचा बाप सकाळी मंडईत जायचा.
उलट तुम्ही माझी साईड घ्यायला पाहिजे. अहो तुमच्या टायमिंगला,
ऐकून घ्यायचं नाही कोणाचं.
त्यांच्या टायमिंगला त्यांचं शिजर झालंय, माझं शिजर झालंय.
अगं
हो, माझं नॉर्मल नाही, शिजर झालंय. हे एक सोडून दोन दोन झालेत.
अगं शिजरचा आणि लेकराचा काय ताप आहे मी म्हणते तुला.
वा भारी बाबा, खरंच अवघड आहे तुमचं सगळ्यांचंच.
अगं ही जरा तर बसतोय तुझ्यापाशी. आमचा न- नवरा सकाळी अ, न आठला गेला ना, संध्याकाळी दहाला घरी येत होता. मग मी लेकरं घेऊन कशी केलं असेल
पटतंय तुम्हाला ते?
तुला पटतंय का?
मी?
तुम्हाला पटतंय का ही?
नॉर्मल मध्ये आणि शिजर मध्ये किती फरक असतो ना, पहिलं ती अंतर जाणून घ्या तुम्ही लोक.
अगं त्याचं सांगत नाही, लेकरांचं सांगते मी.
बरं घ्यायचंच आहे ना, घेतल्याने प्रश्न मिटेल ना.
हा हा तुम्ही रात्रभर तिला बघाय, त्या बाळाला बघायचं
बाळाला त्यानं कसं बघणार? त्या पा त्याला पाजायचं ती कोण?
बघायचं. मग मी पाजून देते की, पाजून झाल्यानंतर बाळाला नुसतं असं उभं करून ठेवायचं पंधरा मिनिटं ढेकर काढूपर्यंत. आणि ती पण बाळ झोपत नाही लवकर, मांडीवर नुसतं असं हे करत बसावं लागतं.
आता आंघोळ घातल्यापासनं बाळ सुंदच आहे, उठलंच नाही कसलं ते.
मग आता आंघोळ घातल्यानंतर ना बाळ झोपतच असतं, पण त्याच्यानंतर उठत नाही.
मग तेवढ्या टायमात तुझी झोप किती होऊ शकते?
हम्म, चालेल.
विचार कर ना तू.
म्हणजे म्हणजे आता तुमच्या हिशोबानं मी झोपायचं ना?
हे जाऊ दे, घ्यायचंच आहे ना. बरं राहू दे, राहू दे, ए राहू दे, झोप झोप लागली ना, झोप.
बरं. हम्म, चालतंय.
घ्यायचं ना, मी आहे की घ्यायला खंबीर.
मग घ्या की मग.
हां
मग हे घेण्यासाठी कशाला वाद करताय? उलट या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःहून बोलायला पाहिजे.
अगं घेण्यासाठी काय तुला आता माहिती आहे विषय.
तुम्ही सगळ्या ह्या गोष्टींना तुम्ही स्वतःहून बोलायला पाहिजे.
अगं त्याला बरं वाटत नाही, त्याला करक भरली आहे काल, आणि ती कसा बसून राहणार?
आता गाव करून आले तर झोप करू.
फिरून फिरून करक भरली काय?
फिरून फिरून नाही,
हा.
ते का
कामधंदे होते, पैशाचंच बघत होतो.
अहो
दवदवीनं त्याला करक भरली.
हां
तुमच्यापाशी जरा वेळ आरू आली तर तुम्हाला ती तर पटतं का?
तुम्हाला ते तर पटतं का?
हा, आता म्हणा तिला पण घेता येत नाही आरूला पण. म्हणा की, म्हणा की करकचा विषयच नाहीये.
अगं करक भरल्यावर कळतं काय असतं काय नाही ते. हम्म.
जसं मी दवाखान्यातून आले ना तसं आरू तुमच्या जवळ जरी आली ना तुम्ही तिला ही करता.
काय करतो काय करतो
हा, थांबे मला ही काम करायचं, थांबे मला ती करायचंय.
मग कामधंदे सोडून कसं करू ग?
हा, बाहेर तुम्ही फिरायला जाताय, तिला येड लावत बसता.
बाहेर फिरायला नाही, कामा कामानुसार जातोय. अजून एवढं पण तिला पण घेऊन मी फिरलोय गाडीवर.
कधी मी दवाखान्यात असताना.
हा
आत्ताच म्हणते मी, आत्ताच. आत्ता खरं तर तुम्हाला तुम्ही तिला घेऊन बसायला पाहिजे.
हम्म. सगळं घेऊन बसतो आणि कामधंदे सोडून टाकतो सगळं.
मग तीच म्हणते दिवसभर कामधंदे करा आणि रात्रीचं त्या बाळाला घेऊन बसत जावा, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म. आणि झोपायचं. हम्म?
कसं स्वतःची झोप येते ना मधी,
कसं आहे ना, जाऊ दे.
म्हणजे आमची झोप नाही, आमचं हे नाही.
एक किरकिर करू नको, झोप.
हा, कसा राग येतो नुसतं घी म्हटलं तर राग यायला लागलाय, अजून तर घेतलंय पण नाही.
हे हसायला लागलं बघ कसं.
सटवाय हसवते
भांडण हसवायला लागली ती, भांडणामुळे हसायला लागले बघ ती बाळ.
तुम्ही भांडण करायला लागलाय ह्या दिवसात पण माझ्यासोबत.
आ- मला उतारला नाही भांडण करायला. भांडण करायला भांडायला तुला उत येतं.
ती, तीच चिडचिड करते.
उगं बोंबलती उगं ठोय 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 ठोय.
बोंबलायला तुम्ही लावता ना, तुम्ही
आता बघितला हो.
उलट तुम्ही सगळ्यांनी म्हणाय पाहिजे तू आराम कर म्हणून, पण कोणाच्या तोंडातून ही शब्द येत नाही आराम कर म्हणून.
ओ काय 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 ग बाळा, एक बाय आराम कर,
हम्म. मी म्हटल्यावर तसं नका बोलू मला.
आराम कर, झोप.
हम्म. हा, असंच मी पण अवघडते.
ए झोप.
हा, हे झोप तेवढं कालवा करायला येतंय की चांगलं.
काल मी नाही केला सुरुवात, तू केली उगं.
मग माझ्या ज्याला त्रास होतोय ना ती कालवा करतो.
ए उकस मला मला तुला सांगू ऐक की किरकिर करू नको, बस गपचीप झोप. तुला झोपायचं ना झोप. घेतो मी बाळाला.
बस घेऊन.
बस घेऊन.
जाऊ दे, झोप आहे तू.
तू असं बसून राहतो का?
काय आता नाही इलाज आहे.
आणि मी असं बसून राहते तेव्हा चालतं.
ए गबे ए हप, झोप झोप, चल झोप लवकर चल.
नाही नाही, मी बसून राहिलेलं चालतं. मी तुम्ही म्हटलं का झोपू मी? माझी मी जेव्हा झोपायला झोपेन मी तेव्हा झोपेन.
राहू दे, आणि मी घेते दोघाचा वाद नको, आणि मी घेऊन बसते.
मग तू झोपणार कधी, परत ती करणार कधी?
कसं ना, म्हणजे माझं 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 काय वाटत नाही, माझं काय वाटत नाही, माझं काहीच वाटत नाही.
आता बाळ झोपलेलंच आहे. ऐक की थांब असं म्हणजे बाळ झोपलं. अगं रे अरे तू ती दिवसाची झोपलेली असते का तू?
मी झोपलेले असते दिवसभर. आरू काय करते माहिती का?
हा आरू येते तुझी केस ओढून जाते.
माझी केस नाही ओढत ती, बाळाला नाकाला हात लाव, इथं हात लाव असं करून पळून जाते. आणि ती पण पळून जाती. ही पण तुम्ही बघायला नसता घरात.
बाळाला ह्या साईडला ठेवायचं असते, तू ह्या साईडला झोपायचं असते.
हा, रात्रभर मी ह्या अंगावर असते ना, त्याच्यामुळं मग मी तिला दिवसा इथं ठेवत असते, म्हणून तसं होतं.
हम्म.
हम्म. तिनं वर चढून तरी पण येते माझ्यापाशी आरू, पण ती पडायची मला भीती येते.
हम्म. आता झोपलोय तोच तर बाळाला टाकवा, खाली ठेवा झोपलोय तोपर्यंत.
हा, परत उठल्यावर यायचं, परत म्हणायचं नाही मी झोपलोय आणि बिपलोय आणि तसलं काय बनायचं नाही.
हा येतो की बिंदास्त हाक मारा, येतो.
हा, हाक कशाला मारायची, आवाज ऐकल्यावर यायचं.
उठला बिटला तर काय खरं नाही आता. गपचिप झोपायचं. काय गपचिप झोपायचं,
मी मी उठल्यावर आहे ना हाक बीक मारणार नाही, तुम्ही स्वतः यायचं.
पप्पाला त्रास ना चालतंय बोल.
कसं आहे, आता तुम्ही लोक काळजी घेत नाही म्हटलं, मला मला स्वतःची काळजी तर घ्यावं लागणच ना. मी रात्रभर अजिबात जागणार नाही, तुम्हाला जागावं लागणार आहे.
बरोबर चालतंय, झोप आहे.
हा
बाळाला तर तिकडल्या साईडला घे, तू इकडं झोप.
हो, मग मी घेणार आहे.
उठ आवर, आल्याशी मतलब आहे ना तुला.
मी हाका मारणार नाही.
चालतं चालतं,
बघू आज मला पण बघायचं.
ते आता झोपलंय बाळ, आता ती लवकर उठत नाही. झोप, तुझी बी झोप होते, त्याची बी झोप होते.
झोप. आम्हाला पण झोपू दे, तू पण झोप. हम्म?
हम्म.
चल झोप आहे, जाऊ दे, नाद लागू दे.
माझ्या नादी लागू नको.
ए आता बास कर काय कुई कुई.